हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खूप आवश्यक आहे कोणासाठी, ज्यांना डाएट काय घ्यायचा, रात्रीचं काय खायचं हे समजत नाही आहे ना, तर मी फक्त एकच तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे आज. आणि ही रेसिपी तुम्ही ॲटलिस्ट फक्त एक हप्ताभर, सोमवार ते सोमवार, जस्ट एवढं, म्हणजे आज सोमवार आहे तर आजपासून जर चालू केले तर उद्या पुढच्या येणाऱ्या सोमवारपर्यंत तुम्ही एक ही हेच एक भाजी, ह्याच एक पदार्थ खाऊन बघा, तुम्हाला बघा किती फास्ट रिझल्ट भेटणार आहे. कारण की इतके सगळे घटक आहेत ना या भाजीमध्ये, तुम्ही आश्चर्य कराल ऐकून. खूप जास्त फायदा भेटणार आहे आजच्या व्हिडिओचा तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खास करून. इतका सोपा डाएट आहे हा. दिवसभराचा मी डाएट पण शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला हा दिवसभर डाएट नाही घ्यायचा आहे तर तुम्ही फक्त रात्रीचा हा पदार्थ खायचा आहे आणि छान वेट कमी करायचं आहे. आता दिवसभर तुम्हाला डाएट नाही घ्यायचा आहे तर मग काय करायचं, तर दिवसभर तुम्ही जे पण खाताय ना ते खायचं, फक्त एक क्वांटिटी ठेवून खायचं. आणि रात्रीचा जो पदार्थ मी तुम्हाला आज दाखवणार आहे ना तोच पदार्थ तुम्हाला खायचा आहे फक्त रात्रीच्या जेवणामध्ये. आणि जर तुम्हाला दिवसभर जर डाएट घ्यायचा असेल तर तो पण मी डाएट तुम्हाला एकाच भाजीचा दाखवते कसा घ्यायचा आपण. अगदी साधा सिंपल आहे बघा. मी पहिलंच सांगते की याच्यामध्ये अजिबात जास्त काही वेगळा खर्च नाही आहे. जे आपण घरामध्ये बनवतो, सगळ्यांसाठी बनवतो तीच भाजी आहे ही. असं नाही आहे की, कारण की काय असतं ना, सगळ्यांनाच सगळ्या गोष्टी भेटतील असं नसतं. म्हणून मी जेवढे पण मी कोणते पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येते ना ते सोप्या सोप्या याच्यासाठी घेऊन येते की मला माहिती असतं की सगळ्यांना सगळ्या गोष्टी भेटणं हे आवश्यक नसतं किंवा हे नस नाही होऊ शकत, प्रत्येकांसोबत नाही होऊ शकत. एक मिडल क्लास फॅमिली असते किंवा एक हाऊसवाईफ आहोत आपण किंवा जॉबला जातोय आपण, तर आपल्याला सगळ्या गोष्टी पटकन भेटत नाही किंवा आपल्याकडे तेवढा वेळही नसतो. म्हणून मी अशा तुमच्यासोबत वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळे पदार्थ, रेसिपी सगळं घेऊन येत असते की जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टींचा फायदा होईल, घरच्यांसाठीही तेवढाच वेळ तुमचा वाया जाणार नाही आहे त्याच्यासाठी. तर आता काय करायचं आहे, सर्वप्रथम पटकन किचनमध्ये जाऊया आपण. कोणता कोणती भाजी आहे, तिचे काय फायदे आहेत ते पण तुम्हाला सांगते. आता सकाळी तुम्ही इथे उठलेला आहात, जर तुम्हाला दिवसभराचा डाएट घ्यायचा आहे ना तर तुम्ही सकाळी ते एक ग्लास मस्त गरम पाणी घ्यायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे आणि तुम्ही वॉकिंग किंवा एक्सरसाइज करून यायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे पण पोहे, उपमा, जे पण काही नाश्ता घेताय ना तो नाश्ता तुम्हाला इथे घ्यायचा आहे एक क्वांटिटी ठेवून. आणि त्याच्यानंतर तुम्ही दुपारी कोणतं जेवण करायचं आहे, काय करायचं आहे ते सगळं तुम्हाला पहिले सांगते डाएटमध्ये. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिवसभराचा हा डाएट नाही घ्यायचा आहे, फक्त रात्रीचं तुम्ही काय कसं क्वांटिटी ठेवू शकतो ते पण तुम्हाला दाखवते आणि परत तुम्हाला भेटते.
तर हा आहे दुधी भोपळा आणि आपल्याला आज बनवायची आहे दुधी भोपळ्याची भाजी. तर ही भाजीचा आपण डाएट पण घेऊ शकतो किंवा आपण ही फक्त रात्रीचा याचं सेवन करून आपण फास्ट वजन आपण कमी करू शकतो. ते कसं तुम्हाला पुढे सांगते. पहिले दुधी भोपळा आपल्याला वजन कमी करण्यासाठी का जास्त फायदा आहे ते इथे तुम्हाला थोडक्यात सांगते. दुधी भोपळ्यामध्ये ना जास्त प्रमाणात म्हणजेच बारा पर्सेंट पाण्याचं प्रमाण असतं. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला जास्त टाईम म्हणजे दुधी भोपळ्याची भाजी किंवा आपण याचं ज्यूसही बनवू शकतो. जर आपण हे खाल्लेलं आहे ना तर आपल्याला जास्त टाईम भूक लागत नाही, आपलं पोट भरल्यासारखं राहतं, कारण की याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त आहे. याचा अजून काय फायदा हो होतो आपल्याला दुधी भोपळ्याचं, आपण भाजी खा किंवा र ज्यूस घ्या, तर हे वजन कमी करण्यासाठी तर मदत होतेच. वजन जर तुमचं वाढलेलं नाही क म्हणजे तुम्हाला संतुलित ठेवायचं आहे त्याच्यासाठी देखील तुम्हाला फायदा भेटते. याचं उच्च रक्तदाब यासारख्या बिमाऱ्या असतात ना मोठ्या, त्या पण आपल्या कंट्रोलमध्ये होतात दुधी भोपळ्याच्या भाजीने किंवा दुधी भोपळ्याच्या ज्यूसने. तर आता इथे मी चण्याची डाळ इथे घेतलेली आणि ही अगोदर भिजत टाकलेली. तर ही का चण्याची डाळ इथे का घेतलेली आहे, कारण की खूप जास्त चण्याचे डाळ किंवा चणे, आपण काळे चणे वजन कमी करण्यासाठी आपल्याला प्रोटीनची पण आवश्यकता असते. तर आपल्याला चण्याच्या डाळीमध्ये खूप चांगल्या प्रमाणात प्रोटीन भेटतं, पोट आपलं नेहमी भरल्यासारखं राहतं. जर आपण ही भाजी घे मध्ये भोपळ्यामध्ये चण्याची डाळ ॲड केलेली तर आवर्जून आपल्याला आठवणीने करायचीच आहे. खूप जास्त आपल्याला याच्याने फायदा भेटणार आहे. मी जसं सांगितलं रक्तदाब या अशा काही मोठ्या बिमाऱ्या असतील त्याच्यासाठी दुधी भोपळा खूप जास्त फायदा करतो ना. तर याचा आपण हे किती घेऊ शकतो दिवसातनं दु दुधी भोपळा, तर आपण दोनशे ग्राम दुधी भोपळ्याचा ज्यूस घेऊ शकतो किंवा दोनशे ग्राम आपण भाजी आपल्या आहारामध्ये आपण ॲड करू शकतो रोजच्या. तर तुम्हाला फास्ट वजन कमी करायचं आहे तर तुम्ही रोजच्या आहारामध्ये दोनशे ग्राम दुधी हा घ्यायचा आहे. तुम्ही सकाळी घ्या किंवा संध्याकाळी घ्या, शक्यतो संध्याकाळी जर घेतला तर तुम्हाला जास्त फायदा भेटेल. तर आता इथे आपण झटपटवाली रेसिपी बनवत आहोत. तर इथे कढाईमध्ये मी तेल घातलेलं आहे थोडंसं. आता ही भाजी आमच्या घरात सगळ्यांना आवडते म्हणून थोडीशी क्वांटिटी जास्त आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. ते जिरं राईचा तडका दिला, कांदा घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या पण इथे अजून टॅमॅटो कांदा जे पण अजून इथे आवडीनं जास्त प्रमाण घालायचं असेल तर तुम्ही इथे घालू शकता. इथे काही नाही आहे की हे एवढंच घालायचं का. तुम इथे थोडंसं लसणाच्या पाकळ्या मी अशाच टाकते कारण की मला आवडतात. तुम्हाला कट करून घालायचं असेल लसूण तुम्ही कट करूनही घालू शकता. आता इथे कढीपत्ता मी थोडा घातलेला, लाल मिरची पावडर घातलेली, तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर करू शकता, हळदी पावडर घातलेली, आवडीनुसार इथे कोथिंबीर थोडी घातली, दोन टॅमॅटो घातले आणि चण्याची डाळ अगोदर आपल्याला शिजून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर चण्याची डाळ शिजत आलेली आहे, तर आता मीठ घातलेलं आहे चव. आता इथे तुम्हाला दाखवलेला दुधी भोपळा होता तो इथे मी बारीक कट करून घेतलेला होता आणि तो याच्यामध्ये घालून देते. आता मस्त ही भाजी पाच मिनिटासाठी शिजून देते.
आणि वरती वाफेवरती शिजवायची आहे, पाणी याच्यामध्ये घालायचं नाही, खूप छान टेस्टी लागते. तर आता इथे दिवसभर जर आपल्याला हा आहार घ्यायचा आहे दुधी भोपळ्याचा, तर आपण इथे पूर्ण जेवण मी तुम्हाला दाखवते. दुधी भोपळ्याची भाजी घेतलेली मी एक प्लेट, एक प्लेट सलाड घेतलेलं आहे, अर्धी ज्वारीची भाकर घेतलेली आहे आणि एक ग्लास ताक घेतलेला आहे जिरं टाकून. आता इथे तुम्हाला दिवसभर एक महिनाभर कंटिन्यू जर छान डाएट घ्यायचा असेल तर हा आहार अगदी उत्तम आहे. तुम्ही दिवसातनं दुपारच्या जेवणामध्ये हा आहार घ्यायचा आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये जेवढी फक्त क्वांटिटी भाजीची आहे तेवढी रात्री क्वांटिटी भाजीची घ्यायची आहे. तर दुपारी असं जेवण करायचं आणि रात्रीचं फक्त भाजीचाच आहार घ्यायचा, जसा इथे समोर दाखवते. नाही बघा, इथे दोन गाजर घेतलेले आहेत मी आणि एक वाटी इथे भाजी घेतलेली आहे जी मी दुपारी बनवली होती. तर हा आहार आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये ठेवायचा. फास्ट वजन कमी होतं, काहीच
तर I hope तुम्हाला ही रेसिपी बोला किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. जसं की मी तुम्हाला सांगितलं, ऑफकोर्स बनवू शकताच तुम्ही जर तुमच्याकडे वेळ असेल तर, नसेल तर तुम्ही जस्ट एवढंही बनवलं तरी खूप खूप टेस्ट लागते. आणि माझी तर मी पहिले सांगितलं खूप फेवरेट आहे ही भाजी आणि मला खास करून खूप जास्त आवडते आणि याच्याने खूप जास्त माझं वेट पण कमी होण्यासाठी मला मदत होते. ॲक्च्युली माझं आता वेट नाही आहे, तरी पण म्हणजे जेव्हा मी वेट लॉस केलं होतं तेव्हा मी ह्या अशाच भाज्या जास्त खायची आणि मला खूप चांगला रिझल्ट यांनी भेटला होता. तर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा, ॲटलिस्ट एक हप्ताभर तरी करून बघा आणि रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटेल, गॅरंटीने सांगते. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. लाईक कामाचा आहे तर शेअर करायला पण विसरायचं नसतं असे व्हिडिओ, कारण की आपल्यामुळे जर दुसऱ्यांचा फायदा होतोय तर चांगलीच गोष्ट आहे ना. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा. जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची, तुमच्याकडनं होत नाही, सगळ्या गोष्टी ट्राय करून घेतलेल्या आहेत तुम्ही, पण तुमच्याकडनं वर्कआउट होत नाही, तुमच्याकडनं डाएट होत नाही आहे, तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. तिथे मी तुम्हाला डाएट प्लॅन आणि दीड तासामध्ये सगळ्या गोष्टी, मेडिटेशन, सूर्यनमस्कार, सगळं स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे शिकवणार आणि त्याच्याने तुमचं छान वेट कमी होणार. तर तिथे पण तुम्ही मला या नंबरवरती एनी टाईम कॉल करू शकता. कॉल करण्याचं काहीच बंधन नाही, कारण की मला कमेंट येतात मॅम कॉल कधी करायचा, तर तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचं, छान अशी डाएट घ्यायची आणि आपलं वेट कमी करायचं अगदी घरगुती पद्धतीने. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.